वळसंग आरोग्य केंद्राचे नूतनीकरण करून सुद्धा अवस्था गंभीर. जत तालुक्यातील वळसंग येथील ग्रामीण रुग्णालयातील नूतनीकरण करण्यासाठी लाखो रुपयांचे बांधकाम मंजूर करण्यात आले. मात्र काही वर्षांचा कालावधी उलटूनही या कक्षाच्या बांधकामाचा अजूनपर्यंत पत्ता नाही. त्यामुळे औषधी भंडार कक्षाचे बांधकाम पूर्ण झालं आहे असं दाखवून या बांधकाम नूतनीकरण करून सुद्धा अत्यंत गंभीर अवस्था या आरोग्य केंद्रात दिसत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. जत तालुक्यातील वळसंग रुग्णालय निर्मिती झाल्यापासून इथे असलेल्या रुग्णालयाला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्यात आला. येथील प्राथमिक आरोग्य केंद्र वळसंग इथे स्थलांतरित करून दुसरीकडे वार्डात शिफ्ट करण्यात आले आहे. इथे ग्रामीण रुग्णालयाची प्रशस्त इमारत तर आहे, मात्र औषधी भंडार कक्ष व नवीन सोयी सुविधा व बांधकाम नूतनीकरण करण्यासाठी लाखो रुपये खर्च करून सुद्धा अत्यंत गंभीर अवस्था झाली आहे. ही अडचण लक्षात घेऊन औषधी भंडार कक्षाच्या बांधकामासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. वळसंग हे 4 ते 5 खेडेगावातील मोठे आरोग्य केंद्राचं ठिकाण असून तालुक्यातील नागरिक दैनंदिन कामासाठी व औषधोपचारासाठी दाखल होतात. खाजगी रुग्णालयाची सेवा गरिबांच्या खिशाला परवडणारी नाही. वाढीव प्रसूतीगृहाचे बांधकाम सदोष. रुग्णालयातील वाढीव प्रसूतीगृहाच्या बांधकामावर कोट्यावधी रुपये खर्च झाले. मात्र इमारतीला गळती होत असल्यामुळे बांधकाम सदोष असल्याचे दिसून येत आहे. कंत्राटदाराने साहित्याचा अत्यल्प वापर केल्यामुळे हे बांधकाम सदोष आहे, असं बांधकाम क्षेत्रातील जाणकारांचं म्हणणं आहे. या बांधकाम ठेकेदारांनी स्वच्छता करून साफसफाई करणं गरजेचं होतं, परंतु सदोष बांधकाम करणारे कंत्राटदार, त्यावर देखरेख करणारे अभियंते यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. एकंदरीतच या कामावर ग्रामीण भागातून साशंकता व्यक्त होत आहे. Power Marathi news, Hanumant Koli, Jat. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.